पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नांदेडच्या किनवट येथे पती बेपत्ता असल्याची तक्रार पत्नीने दिली असताना पोलिसांनी केलेल्या तपासात दीड महिन्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली आहे. यात विवाहबाह्य संबंध असल्याने यात अडसर ठरणाऱ्या पतीला पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने दारूच्या नशेत असलेल्या पतीला नदीत जिवंत फेकून दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे खळबळ उडाली असून नांदेडच्या किनवट येथे ही घटना उघडकीस आली आहे. किनवटच्या सिंदगी येथील मूळ रहिवासी परंतु गोकुंदा गोकुंदा येथे वास्तव्यास असलेल्या विनोद किशन भगत वय वर्ष एक्कावन्न यांचा संसार सुरू होता. याचवेळी त्यांची पत्नी प्रियंका हिचे किनवट शहरातील ब्रोकरचे काम करणाऱ्या शेख रफिक यांच्यासोबत अनैतिक संबंध जुळले. पती विनोद भगत याला याबाबत माहिती पडल्यानंतर अनैतिक संबंधात अडथळा ठरत होता. दरम्यान पत्नी प्रियंका आणि प्रियकर शेख रफिक यांनी संगनमत करून एकोणतीस ऑगस्टला रात्रीच्या वेळी दारूच्या नशेत असलेल्या विनोद भगत यास मराठवाडा विदर्भाला जोडणाऱ्या पैनगंगा नदीवरील खरबी पुलावरून जिवंत फेकून दिले. यानंतर मैताची पत्नी प्रियंका हिने तीन सप्टेंबरला किनवट पोलीस ठाण्यात पती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. मात्र मैताच्या बहिणींनी भावाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला होता. हाच धागा पकडून पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान फिर्यादी असलेल्या पत्नीच्या मोबाईलमधील एका क्रमांकावर वारंवार झालेले कॉल पोलिसांना संशयास्पद वाटले. त्या नंबरच्या व्यक्तीला म्हणजेच प्रियकर शेख रफिक यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गु गुन्ह्याची कबुली दिली आणि खुनाचे रहस्य उघड झाले. या प्रकरणी पोलिसांनी प्रियकर शेख रफिक शेख रशीद आणि पत्नी प्रियंका विनोद भगत या दोघांविरुद्ध गुन्हा गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.